मी anujalele आपलं स्वागत करते. आपण उपास करतो, उपासाला आपल्याला बंधनं येतात खायची. साबुदाण्याची खिचडी, बटाट्याची भाजी, भगर, वेफर्स बाहेरून मागवलेले आणि साबुदाण्याची चकली घरात विकत आणलेली असेल किंवा केली असेल उन्हाळ्यात तर, पण आपल्याला खूप बंधनं येतात. तर आज मी उपासाचाच पदार्थ करणार आहे. चमचमीत खुसखुशीत अशी उपवासाची शेव करणार आहे. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे ते बघू. हा साबुदाणा आहे कच्चा, मिक्सरमधून ग्राइंड केलाय, बारीक केलाय, फाईन बारीक करायचा. हा बटाटा आहे उकडलेला, स्मॅश करून घ्यायचा. जिरेपूड, तिखट, मीठ आणि तळण्यासाठी तेल. उपवासासाठी मी शेंगदाणा तेल किंवा वनस्पती तूप आपण गरम करून घेऊ शकतो. आणि शेव करण्यासाठी सोऱ्या, शेव मेकर आणि मिक्सिंगसाठी बाऊल आणि तळण्यासाठी कढई. तर आपण आता आधी साबुदाणा आणि हा बटाटा आपण मिक्स करायचा मिक्सिंग बाउलमध्ये. हा बटाटा आपण स्मॅश करून घेऊ, एकदम फाईन. किसून घेतला तर जास्त चांगलं, कारण आपल्याला शेव करताना त्यात अजिबात गुठळ्या यायला नको, प्लेन बटाटा व्हायला हवा. तर आपण त्याआधी आपण याच्यात तिखट घालू. साबुदाण्याच्या पिठात तिखट घालते, तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही घाला. शेव तिखट झाली तरी आपल्याला आवडते. मीठ चवीनुसार आणि जिरेपूड पण चवीनुसार अर्धा चमचा एवढी पुरे होईल एवढ्या मिश्रणाला. हे मिश्रण आता मी बटाटा घालून मिक्स करून घेते. हे आपलं मिश्रण आता मिक्स होत आलंय. जिऱ्यामुळे छान फ्लेवर येतो जिरे पूड घातल्याने. पूड पण बारीक करायची, भाजून, जिरे भाजून पूड केली आहे. आणि साबुदाणा तुम्हाला अर्धा किलो 1 किलो घरघंटीत दळून मिळाला तर, नाहीतर घरीच मिक्सरमध्ये दळला तरी चालेल. कच्चा दळायला थोडा वेळ लागतो, मी मिक्सरवरच घरी दळलाय. आता हे आपली शेवेसाठी खूप पातळ नाही करायचं आहे, जसं कणिक मळताना जेवढं कणिक मळलेली असते घट्ट तितपतच मळायचं आहे. आणि हा सोऱ्या घेतलाय. आता आपण गॅस चालू करू, तेल गरम करू कढईत. तुम्हाला वनस्पती तूप घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. तळायला आपण जास्त तेल घालू कढईत तळताना. आता तेल गरम झालं की आपण हे आता मी बाजूला ठेवते आणि आपण चकलीच्या सोऱ्यात मिश्रण शेवेच्या सोऱ्यात शेव करण्यासाठी ही चकती घातलेली आहे. तर हे चांगलं मळून घेऊ आपण. हे मिश्रण त्यात घालते चकली शेवेच्या पात्रामध्ये. तेल गरम झालं की आपण त्यात शेव करायला घेऊ. आपण जशी आपण दिवाळीची शेव करतो डाळीची, तशीच हे करून घ्यायची आहे. तर मी थोडं थांबते. आता हा आपण ही उलटून घेऊ दुसऱ्या बाजूने. आता ही शेव आपली होत आली, आपण आता ही काढून घेऊ. आणि आता मी दुसरा घाणा करते. आपला दुसरा घाणा लवकर होईल कारण आपलं तेल खूप तापलेलं आहे. मिक्सरमध्ये जे ड्राय पावडरचं भांडं असतं त्या भांड्यात जर साबुदाणा तुम्ही बारीक केला, दळला तर छान दळला जातो. शक्यतो बारीक व्हायला हवा कारण आपल्याला शेव करायची म्हटल्यावर जाड नको. कच्चा साबुदाणा मिक्सरमधून बारीक करायचा. आता हे आपलं आपण उलटून घेऊ दुसरी बाजू. आपल्याला घरच्या घरी करता आलं तर आपल्याला त्याचा एक छान फ्लेवर असतो, आपण केलेला ताजा ताजा, त्याची टेस्ट खूप छान असते. आता ही खुसखुशीत शेवेचा खूप छान वास येतोय, छान जिरे पावडर घातली आहे आणि आता तळताना पण जिऱ्याचा सुगंध येतोय. जिरे पावडर पण तुम्ही जिरे भाजून फाईन पावडर करा जिऱ्याची. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये तिखटाऐवजी जर मिरची पेस्ट करून घालायची असेल हिरवी, किंवा कोथिंबीरसुद्धा तुमच्याकडे असेल आणि मिरचीबरोबर तुम्ही पेस्ट करून घातली तरी पण चालेल, तिखटच घातलं पाहिजे असं काही नाही. आता हा दुसरा घाणा मी काढला शेवेचा. आता आपण तिसरा करू.
याआधी मी बटाट्याच्या उपवासाची बटाट्याच्या शिऱ्याची रेसिपीचा व्हिडिओ केलेला आहे. तो शिरा, साबुदाणा खिचडी, त्याच्याबरोबर ही शेव, असं हे कॉम्बिनेशन खूप छान असणार आहे उपवासाच्या दिवशी. उपवासाचा गोड शिरा, काहीतरी गोड पदार्थ खाताना हवा म्हणून. आणि आपण आता ही शेव उलटी करू. घाणा आता आपलं होत आलंय. असे छान चमचमीत पदार्थ करून बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आयकॉन बेल दाबा, म्हणजे माझे पदार्थ तुम्हाला नवीन नवीन पदार्थ झालेले समजतील. आता मी हे थोडा गॅस मोठा करते, खूप बारीक झाला आहे, एकदम पूर्ण बारीक फ्लेमवरच केलं आहे आपण. आता आपले हे 4 घाणे झालेले आहेत. हे आपला उपवासाची खुसखुशीत शेव तयार आहे. आपण करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.